समर्थ श्रीराम. दशक 4, समास 7 आणि 8 यामध्ये आहे दास्यभक्ती आणि सख्यभक्ती. दास्यभक्ती प्रथम पाहू. देवाचं दास होऊन राहावं, पडतील ती कामं करावीत, तिथे आपला मान मरातब ते काही पाहू नये, कामासाठी तर मुळीच लाजू नये. देवाचं वैभव वाढवावं. रामाचा दास असणारे रामदास, हनुमंत ही दास्यभक्तीची आदर्श उदाहरणं आहेत. मग स्टार नोट काय म्हणतीये? दास्यभक्तीने गुरुने दिलेल्या विद्येचं रोप झपाट्याने वाढू लागतं, कारण अहंकार कमी होत जातो ना. आता सख्य भक्ती पाहू. सख्य भक्तीमध्ये मित्रत्वाचं नातं असतं. देवाशी सख्यत्वाचं नातं जोडावं, त्याला जे आवडेल तसं वागावं. त्याला जर संगीत आवडलं किंवा संगीत आवडतंय असं वाटलं तर संगीत आळवावं. तालासुरापेक्षा भाव महत्त्वाचा, तो भाव अर्पण करावा देवासाठी, सद्गुरूसाठी, देवासाठी. निकटच्या नातेवाईकांची ताटातूटसुद्धा जर करावी लागली ना तरी तीही करावी. म्हटलंच आहे, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. आपल्या मनात धरलेला हेतू सिद्धीला गेला नाही तर देवावर रागवणं, नाराज होणं हे काही सख्य भक्तीचं लक्षण नाही. जसा देव तसा सद्गुरू असं शास्त्रामध्ये लिहून ठेवलंय. ज्या रीतीने भगवंताशी सख्य जोडायचं त्या रीतीने सद्गुरूशी त्याच्याशी देखील सख्यच जोडायचं. म्हणून स्टार नोट म्हणतीये, देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. श्रीराम समर्थ श्रीराम.